एक झाड जे दिसतं काटेरी पण आहे आरोग्यदायक. एक झाड ज्याचं प्रत्येक पान, काटा, साल व अगदी डिंक ही औषध आहे. आपण बोलतोय ग्रामीण भागात सहज सापडणारं पण औषधी दृष्टिकोनातून फारच उपयुक्त असं झाड बाभळी म्हणजेच बबूल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बाभळीच्या झाडाचे शास्त्रीय फायदे, बाभळीच्या डिंकाचा शरीरावर होणारा सकारात्मक परिणाम आणि बाभळीची साल, पाने, फुले यांचा घरगुती उपयोग. तर हे बाभळीचं झाड AcaciaNilotica, याला इंग्लिशमध्ये बबूल किंवा गम अरेबिक ट्री असं म्हणतात. हे झाड काटेरी असतं, फुले पिवळसर रंगाची असतात आणि फळं शेंगासारखी असतात. या बाभळीचे मुख्य औषधी भाग कोणते? डिंक, साल, पाने, फुले व बिया. आता आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून बाभळीमध्ये कोणते घटक असतात ते पाहू. तसं पाहिलं तर आयुर्वेदानुसार बाभळी ही स्वादाने तुरट, गुणांनी थंड आणि कफपित्तनाशक आहे. यामध्ये टॅनिन्स आढळतात जे जंतुनाशक व त्वचेसाठी उपयुक्त आहेत. गॅलिक ॲसिड आहे जे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. फ्लॅव्हॅनॉइड्स आहेत जे जळजळ कमी करतात. सॅपोनिन्स आहेत जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि गम अरेबिक आहे जे आतड्यांसाठी फायदेशीर आहे. आता आपण बाभळीचे शास्त्रीयदृष्ट्या फायदे पाहू. पहिला फायदा आहे दात व हिरड्यांसाठी नैसर्गिक रक्षण. बाभळीची काडी, साल ही दात व हिरड्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. बाभळीमधील टॅनिन्स हिरड्यांची सूज कमी करतात. सॅपोनिन्स आणि फ्लॅव्हेनॉइड्स हे जंतुनाशक गुण देतात. आयुर्वेदात बाभळीची कांडी ही दंतधावनसाठी वापरली जाते. जर हिरड्यातून रक्त येत असेल, दात दुखत असेल, तसेच मुखवासासाठीही बाभळीची साल उकळून त्याने गुळण्या केल्यास आराम मिळतो. दुसरा फायदा आहे जखम भरून येण्यासाठी उपयुक्त आहे. बाभळीची पाने, डिंक जखमा भरून येण्यासाठी उपयुक्त असतात. बाभळीच्या पानात अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात. डिंक त्वचेला संरक्षण देतो आणि पेशींचं पुनरुत्पादन वाढवतो. त्यासाठी पानांचा रस किंवा पाने वाटून लेप करून जखमावर लावल्यास सूज कमी होते. त्यानंतरचा फायदा आहे अतिसार, जुलाब व पचनविकार यामध्ये. बाभळीची साल, डिंक हे अतिसार, जुलाब व पचनविकार यावर उपयुक्त आहेत. बाभळीच्या सालीतील टॅनिन्स इंटेस्टिनल मोबिलिटी कंट्रोल करतात. बाभळीचा डिंक हा प्रीबायोटिक म्हणून काम करतो, गुड बॅक्टेरियाचा विकास करतो. यासाठी तुम्ही सालीचा काढाही घेऊ शकता किंवा डिंक गरम पाण्यात मिसळून घेणेही उपयुक्त ठरते. पुढील फायदा आहे हाडे व सांधे मजबूत करण्यासाठी. हाडांच्या व सांध्यांच्या मजबूतीसाठी बाभळीचा डिंक अतिशय उपयुक्त आहे. या डिंकामध्ये प्रोटीन्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. यासाठी डिंक भाजून किंवा साजूक तुपात तळून खडीसाखरेसोबत खाल्ल्यास सांधेदुखी, अशक्तपणा कमी होतो. त्यानंतर आपण हिवाळ्यात डिंकाचे लाडू खातो. ड्रायफ्रुट्स, गूळ, डिंक घालून बनवलेला हा लाडू थंडीच्या दिवसात उष्णता तर देतोच, पण संधिवाताच्या वेदनांपासून आरामही देतो. त्यानंतरचा बाभळीचा फायदा आहे स्त्रियांच्या आरोग्य व प्रसूतीनंतरचा काळ यामध्ये उपयुक्त. डिंक शरीराला शक्ती देतो, गर्भाशयाची आकुंचन क्रिया सुधारतो, तसेच यातील प्रोटीन व आयर्न यामुळे शरीर पुनर्बलित होते. त्यामुळे प्रसूतीनंतर शरीर सुदृढ करण्यासाठी डिंक, मेथी, खडीसाखर, साजूक तूप यांचे लाडू खायला देतात. त्यानंतरचा फायदा आहे त्वचा विकारांवर उपयुक्त. बाभळीची पाने ही अँटीसेप्टिक आहेत. त्यात फ्लॅव्होनॉइड्स, अल्कलॉइड्स असतात जे फंगल इन्फेक्शन व ॲलर्जी यावर गुणकारी आहे.
त्यामुळे बाभळीच्या पानांचा लेप हा खाज, खरूज किंवा फोड यावर लावल्यास आराम मिळतो. त्यानंतरचा फायदा आहे रक्तशुद्धी व लिव्हर डिटॉक्समध्ये. बाभळीची साल तसेच डिंक यामध्ये पॉलिफिनॉल्स व गॅलिक ॲसिड हे नैसर्गिक डिटॉक्स घटक आहेत. त्यामुळे शरीरातील विषारी घटक म्हणजे टॉक्झिन्स कमी होतात. यासाठी सालीचा काढा आठवड्यातून दोन वेळा घेण्यास हरकत नाही. त्यानंतरचा फायदा आहे प्रोस्टेट व मूत्रमार्ग विकार यामध्ये. बाभळीच्या सालीचा काढा हा मूत्रपिंड, मूत्रमार्गात अँटीमायक्रोबियल सारखा प्रभाव दाखवतो. त्यामुळे हा काढा घेतल्यास जळजळ, वारंवार लघवी होणे अशा त्रासांवर लाभ होतो. त्यानंतरचा फायदा आहे श्वसनमार्ग विकारामध्ये. बाभळीमध्ये एक्सपेक्टोरंट गुणधर्म असल्याने खोकल्यावर हा प्रभावी आहे. त्यामुळे बाभळीच्या सालीचा काढा घेतल्याने खोकला, घसा खवखव कमी होते. त्यानंतरचा फायदा आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. बाभळीमधील अँटीऑक्सिडंट्स, सॅपोनिन्स, गॅलिक ॲसिड यामुळे शरीरात पेशींवर संरक्षणात्मक परिणाम होतो. लहान मुलांमध्येही बाभळीचा डिंक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. यासाठी दुधात डिंक पावडर घालून रोज सकाळी घेतल्यास परिणाम जाणवतो. तर हे झाले बाभळीचे शास्त्रीय दृष्ट्या सिद्ध फायदे. मात्र बाभळीच्या घटकांचा परिपूर्ण फायदा करून घ्यायचा असेल तर त्याचे सेवन हे डॉक्टरांच्या सल्ल्याने करणे खूप आवश्यक आहे. तर अशा प्रकारे बाभळी हे फक्त एक झाड नाही, तर ती निसर्गाची आयुर्वेदिक देणगी आहे. काटेरी वाटणारं हे झाड खरं तर आपल्या शरीरासाठी संरक्षक कवच आहे. त्यामुळे या आयुर्वेदिक देणगीचा फायदा करून घ्या व आरोग्य संपन्न आयुष्य जगा.